आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या. पणजी गोवा येथे शुक्रवारी दिनांक 3 ऑक्टोबर रोजी दैनिक दामाजी एक्सप्रेसच्या वतीनं श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांना समाजरत्न राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात सिने अभिनेत्री वर्षा उसगावकर, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, सिने अभिनेते अर्जुन उर्फ फिरोज खान, दामाजी एक्सप्रेसचे संपादक दिगंबर भगरे, गोव्याचे उद्योगपती बापूसाहेब डांगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे लतीफ तांबोळी, सोलापूर भाजपा जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण, कवी अरुण म्हात्रे, गोवा येथील समाजसेविका चित्रा सिरसट, ज्ञानेश्वर जावीर, ॲडव्होकेट भरत पवार, हिम्मतराव भाकरे, भीमराव मोरे, अक्कलकोट राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष दिलीप शिंदे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे, अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त भाऊ कापसे, विश्वस्त संतोष भोसले, मैनुद्दीन कोरबू, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष शिवराज स्वामी, सरफराज शेख, पिंटू साठे, अन्नछत्र मंडळाचे खजिनदार लाला राठोड, रमेश हलसंगी, संतोष माने, गोकुळ पाटील, असद फुलारी, आकाश उदगिरे, पत्रकार रमेश भंडारी, स्वामीराव गायकवाड, राजेश जगताप, प्रवीण पुल्लूर आदींसह महाराष्ट्र आणि गोवा येथील निमंत्रित मान्यवर उपस्थित होते.
दर्शन घेते तेव्हा मला खूप श्रीमंत झाल्यासारखं वाटतं, कारण अन्न ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येकाला मिळालीच पाहिजे, मिळालंच पाहिजे अन्न. आणि ते तिथे त्यांना जेवताना बघून असं वाटतं की मी पोटभर जेवले. खरोखर महाराज, तुमचं कार्य म्हणजे केवळ महान आहे, त्याला काहीच शब्द नाही आहेत.